होता. स्वतः त्या इंदिरा गांधींनी त्याचा लेख मातीत घातलेला आहे. असं राज्य चालवणारे माणसं ह्या देशात भारतात पाहिजेत तर हे राज्य ठिरवून कुणी कुणाला बोलाना, कुणी कुणाला काय व्हायना. आज त्या संतोष देशमुखच्या घराला कुठला थारा राहिला आहे आणि आज सव्वा महिना होऊन गेलाय. हे न्याय कशाचा देतेत? ज्यांनी माणसं मारले, माणसं सांभाळणारा बाजूनी काढायला लागले.
सीबीआय आणि एस I T कडे तपास आहे, काय वाटतं?
तपास म्हणजे जे गुन्हा कर तपासाचा जो गुन्हेगार मालक आहे खरा, जेव लावून द्यायला त्याला बाजूला काढायच्या मागे त्यांचं बाकीच्या बी राजकारणीचं निघन. म्हणून मी एक शेतकरी माणूस आहे म्हणून तुला मनात सांगतो, राज्य चालवणारे कोणा जातीचा असो, धर्माचा असो, कुठले बी जर माताळलेले जात कमी केली आणि ह्यांना जर फाशीची शिक्षा दिली आणि हे जे सांभाळणारे ते जर मध्ये जेलमध्ये लोटले तर हे ठिरवणार आहे आंदोलन. नाही तर तुम्हाला सांगतो, जेव्हा काय ह्या मराठ्याच्या हो, मुसलमान, मांग, महाराज, कोण्या जातीच्या धर्माचं काही खरं नाही, ह्यांच्या पताखाली वागावं लागणार आहे. आणि वाघ सुटला तर आणि कितीक माणसं मारतील याचा भरोसा मला देता येत नाही. काही काही सरपंच, काही गावचं अवसन कमी असतं, ह्यांचा जोर जास्त झाला आहे. पण समजा बी वंजारी बेकार नाहीत, काही वंजारी सुद्धा चांगले आहोत. जो कोण्या जातीतले असू दहा पाच निवडले की त्यांचा नैनाट करा. माझं एक शेतकऱ्याचं सांगणं सरकारला कळकळीची विनंती अजितदादाला आणि फडणवीसला, तुम्ही लाडक्या बहिणीने तुम्हाला निवडून दिले, त्यांना रंडकं करू नका. पुन्हा सरशेवट जर जनता बिघडली तर तुम्हाला सुद्धा नीट ठेवणार नाही. माझी शेतकऱ्याची तुम्हाला माझी कळकळीची विनंती आणि तुम्हाला न्याय द्यावाच लागन. हे सुटणार नाही ना ते भम भारतात पेटणार.
आपण पाहताय ज्या भावना आहेत त्या या ठिकाणी शेतकरी बाबांनी व्यक्त केल्या. काय सांगाल? हे आलं या ठिकाणी.
नाही नाही सव्वा महिना उलटून गेला तरी आणि काही एक प्रशासन कसं वाचवित आहे ह्याची एक उप जिवंत मालिका आहे. जर एखाद्याला काही केलं तर किती वेळात उचलित आणि सर्व समाजात चार दोन हे किडे असतातच सर्व जातीमध्ये, त्यात एक चार दोन आहेत त्यांच्यावर सरकार चालतंय, त्याच्यामुळे सरकार ह्यांना वाचवित आहे. सरकारला ह्यांची गरज आहे, ह्या जनतेची गरज नाही ना सरपंचाची गरज. ह्यांचं काही आर्थिक लागेबंदी आहेत हे तर सांगायचं आता विचारायची गरज नाही. फाटे साहेबाला उत्तर दिलंय परभणीमध्ये, धाराशिवमध्ये, असं ह्यांना अंधारात द्यावा, उजाडात खरोखर यांची किव येते.
आपण पाहता ह्या ज्या भावना आहेत त्या या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांच्या आहेत, ग्रामस्थांच्या आहेत. या ठिकाणी जे आरोपी आहेत.
News one Maharashtra.